निवेदन है कृपया हम सब की ओर से माननीय प्रधानमंत्री महोदय का स्वागत करें अमरावती लोकसभा क्षेत्र के उम्मीदवार श्रीमती नवनीत राणा जी से निवेदन है हम सब की ओर से उनका स्वागत करें उनके साथ महिला मोर्चा की ओर से भी उनका स्वागत किया जाएगा हम सब की ओर से महाराष्ट्र का दैवत विठ्ठल रुक्मिणी की मूर्ति देकर उनका सम्मान किया जा रहा है एक बार जोरदार तालियों के साथ हम माननीय प्रधानमंत्री महोदय जी का स्वागत करेंगे बोलो भारत माता की अभी सभा को आगे बढ़ाते हुए मैं महाराष्ट्र के उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र जी फंडवीस इनसे निवेदन करती हूं कि सभा को संबोधित करें भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज आपल्या सर्वांना संबोधित करण्याकरता या ठिकाणी आलेले केवळ भारतातले नाही तर जगातील सर्वात लोकप्रिय नेते आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचं जोरदार टाळ्या वाजून आपण स्वागत करूया मंचावर उपस्थित आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी अतुल सावेजी वर्धा लोकसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय उमेदवार रामदास तळसजी अमरावतीच्या लोकप्रिय उमेदवार नवनीत राणाजी अनिल बोंडेजी प्रवीण पोटेजी दादारावजी केचे पंकजजी भोयर समीरजी कुणावार प्रतापजी अडसळ देवेंद्रजी भुयार रवीजी राणा अशोकजी शिंदे सुबोधजी मोहिते उपेंद्रजी कोठेकर राजूजी उंबरकर विजयजी आगलावे सुनीलजी गपाट सुमितजी वानखेडे राजूभाऊ बकाणे मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधू नो आज आपल्या सर्वांच्या वतीने माननीय प्रधानमंत्री महोदयांचे मी स्वागत करतोय बंधू भगिनी ही भूमी स्वातंत्र्याची भूमी आहे खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी पहिल्यांदा भारताचा झेंडा लागला आणि स्वातंत्र्य घोषित केलं ती ही भूमी आहे आणि त्यासोबत महात्मा गांधींची देखील आमची वर्धा ही भूमी आहे महात्मा गांधींनी सांगितलं होतं आता देशाला स्वातंत्र्य मिळालंय काँग्रेसची आवश्यकता नाही आहे काँग्रेस विसर्जित करा पण काँग्रेसवाल्यांनी ऐकलं नाही वर्धावाल्यांनी ऐकलं आणि काँग्रेस विसर्जित करणं सुरू केलं पण तरी देखील काँग्रेसचा पंजा इथे बाकी होता पण शरद पवार साहेबांचे आभार मानतो की त्यांनी वर्धेतना पंजा विसर्जित केला आता वर्धा हे काँग्रेस मुक्त शरद पवार साहेबांनी करून टाकलं काँग्रेसची इतकी केविलवाणी अवस्था यापूर्वी कधीही पाहिली नव्हती ती अवस्था या ठिकाणी पाहायला मिळते आहे मला विश्वास आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी निश्चितपणे रामदासजी तळस यांना हॅट्रिक करण्याची संधी मिळेल आणि बंधू भगिनीं नो त्याच वेळी अमरावतीमध्ये आमच्या नवनीत राणा नवनीत राणा म्हणजे कोण ज्यांनी उद्धव ठाकरेंच्या काळात हनुमान चालीसा म्हटली म्हणून बारा दिवस जेल जेलमध्ये राहिल्या त्या नवनीत राणा पण अजूनही शिवसेनेचे नेते काँग्रेसचे नेते या ठिकाणी येऊन महिलांबद्दल नवनीतताईंबद्दल ज्या प्रकारचे उद्गार काढतायत मी विश्वासानं सांगतो आमच्या महिलाच यांना उत्तर देतील आणि यांचा सुपडा साफ केल्याशिवाय आता या ठिकाणी आमची जनता राहणार नाही बंधू मोदीजींच्या नेतृत्वात दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी सगळ्यांच्या जीवनामध्ये मूलभूत परिवर्तन झालं या देशामध्ये ओबीसींचा विचार जर कोणी केला असेल तर तो मोदीजींनी केला आणि मला सांगताना आनंद वाटतो मोदीजींचं मंत्रिमंडळ हे पहिलं असं मंत्रिमंडळ आहे की ज्या मंत्रिमंडळामध्ये साठ टक्के मंत्री ओबीसी एस सी आणि एसटी आहेत पहिल्यांदा सामाजिक न्याय शेवटच्या माणसापर्यंत नेण्याचं काम मोदीजींनी केलं या ठिकाणी आमच्या बारा करता तीस हजार कोटी रुपयाची योजना माननीय मोदीजींनी आणली आमच्या आदिवासी समाजाकरता या ठिकाणी चोवीस हजार कोटी रुपयाची योजना माननीय मोदीजींनी आणली आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणांना त्या ठिकाणी लोन मिळालं पाहिजे स्टँडअप सारखी योजना आणून मोठ्या प्रमाणात उद्योजक तयार केले आमच्या माता भगिनींना महिलांना आठ लाख कोटी रुपये बचत गटाच्या माध्यमातनं मोदीजींनी या ठिकाणी दिले एक प्रकारे सर्व समाजाला सोबत घेऊन मोदीजी पुढे चालले आहेत आणि आता तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करायचं आहे आणि आपल्या सगळ्यांचं ठरलंय अबकी भार अब्की भार चारस पार जाण्याकरता वर्ध्यातनं रामदासजी तळसांना अमरावती आशीर्वाद दियानंती करो बोल संपोव धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र मनापसून धन्यवाद और अब मैं सम्मान के साथ आमंत्रित करती हूं हमारे परम आदरणीय प्रधानमंत्री विश्व के लोकप्रिय नेता कर्मयोगी माननीय श्री नरेंद्र मोदी जी को आपसे निवेदन है कृपया सभा को संबोधित करें हमें मार्गदर्शन करें